अरे बाबा, जमाना तसा निघलाय, तू कशाला टेन्शन घेतो घेण्या देण्याचं?
मला कसलं टेन्शन, मी तर एकटाच आहे. मागं ना पुढे गोसाई रेडी.
अरे बाबा,
आपण काय मला अर्धी गावात चतुर गावात तसंच पडाव.
बरं एक करणार, मी काय म्हणतो, मला बिसलरी घेऊन ये बरं, चल मला खूप तहान लागली.
हा काय म्हणतो? जी चालन. हा मी पिलेला आहे पण चांगली पाणी वरून पिलो. घे घे ना. तवा आला तवा नखरे करतो ना, आता दोन पैसे कमावला तर काय डिंगरे झाला. हा नाही येऊ का?
अरे यार असू दे.
हा
काय राव, काय पाणी देतोस तू?
हा चांगला नसेल ना ते गरम झालं असेल.
हा 25-30 रुपयाला बॉटल लावतो, तुला कळायला पाहिजे कशाला फुकटचे.
मी कोणी लावतो, मालक देतो, मी तुला देतो.
अरे मालकाला सांगत जा ना, फुकटचे पैसे घेत नको जाऊ म्हणून. 10 रुपयाला भेटते आमच्या महाराष्ट्रामध्ये. चल पळ.
दिलं ना आता, आता भेटतो 10 रुपयाला.
हा
अरे नामा, हाय.
काय सारिका, काय ग?
ए बघ ना रे, तुला काही वाटत नाही का रे काही? किती दिवसापासून आपण भेटतोय बोलतोय.
मला तुला खरं सांगू का, मला खरं तर 8 दिवसापासून खूप वाटतंय बरं का.
अरे बोल ना रे, काय रे, काय वाटतंय तुला?
मला काय नाही, मी नाही पाहत तुमचं काय, मी इकडं पाहतो. तुमचा चालून द्या.
नाही घे ना पाहून.
आता काय उपयोग आहे पाहून, मग अर्धा आयुष्य याच्यात.
ए कोण आहे रे तो?
अगं तो हॉटेलवाला ना, नाम बाळू.
हे बघ, तुला पहिले सांगते, असं कोणासोबतही बोलत नको जाऊ, मला ते आवडत नाही.
ऐक ऐक मला. हा बोल, तुझं म्हणणं काय आहे?
तू काहीतरी बोलत होता, बोल ना पटकन.
अगं मला 8 दिवसापासून खूप हे ना असं कसं होतंय बघ, मला माझं मन सांगायला मला असं धगधग होती ग.
ए बोल ना पटकन. ए बोल ना पटकन, बोल ना, बोल ना रे.
नाही काही डचकू नका आपल्या हॉटेलमध्ये.
ए
कसं कसं आहे बाई, तुम्हाला माहिती मी वाचपेन तुमची गंमत रोज पाहतो, पण मी म्हणतो एवढे लफडे करत वर काय ते चालूनच द्या ना.
का रे भाऊ, तू कोण आहे?
काय बाई,
तू मध्ये मध्ये का करतो रे आमच्या?
मी हॉटेलमध्ये
तू असं मध्ये मध्ये येत नको जाऊ बरं, मला आवडत नाही. हा हे बघ ना, तुला पहिले सांगते, मला असं आवडत नाही.
राहिलं.
हे बाबा, आमचं चालू कशाला मध्ये मध्ये येतोस रे तू?
हा राहिलं.
हा बोलणार तू काहीतरी बोलत होता, पटकन बोल ना.
मला असं म्हणायचं आहे, तुझं माझ्यावर प्रेम जडलं असं माझं मन म्हणतात.
हा बोल ना. हा अरे वा,
आणि तुला काय सांगू ग, माझ्यावर मी तुझं खूप प्रेम जडलंय ना.
काय रे? अरे नामा, खरंच तू मनातलं ओळखलंस रे.
हा
खरंच माझाही जीव गुंतला रे तुझ्यात.
गुंतला ना, पण असा अधुरा नाही हा.
हो मग अरे पूर्ण गुंतलाय रे.
हे पाय, माझं बी लय प्रेम आहे तुझ्यावर, मी तुला सोडणार नाही.
सोडूच नको, मसनात जावंच तो.
हे मी तुझ्याशी बोलत नाही, मी ड्युटी करतो आणि काही बी करतो.
कोणासाठी बोलू राहिला?
पा हे वॉचमन ड्युटी करायला सोडून देतो आणि दारू पिऊन येतोय.
अगं ते काय करतं माहितीये का, त्याचा मालक आहे ना, त्याला 50-1 रुपये देतो.
ही माझी बाटली किती सुंदर आहे बघ.
याला 50 रुपये दिले का हा असा संध्याकाळी नाच करतो, पिऊन घेतो. जरा देना बायका पोराला देना पैसे, घरी जाय ना.
मला कोण नाही, मी तर खातन पडत.
ए निघ रे, निघ पटकन.
हो अलगच वाटे मनात, भलतच झालं याद, अलगद आली मनात पहिलीच तरणी ही लाज. हो अग धनालल काळजामधी अन हातामध्ये हात आले जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी. सोनून गेलं या सार, शिरपेच सुटलं या वार, अगलं बांबवल्याला दिल रूपा करुण्यार. अग धनालल काळजामधी अन हातामध्ये हात आले जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी.
हे नामा काय का सारिका?
पिक्चर संपला.
अरे ऐकणार रे.
मरीला उतरली.
ए वेडे, अगं सगळे बघताय, उठ.
काय? ए आपण गार्डन मध्ये आलोय ना. चल.
अगं गार्डन मध्ये तो हॉटेलवाला बाळू पण आला इथं.
नाही, आम्ही झाड आहे दोन्ही. तो माझा मालक, मी झाडे.
ए सारिका चल उठ ग.
काय रे? का बरं?
ए मी काय म्हणतो ऐक ना, मला बोलायचंय, तू पहिले उठ.
बोल ना.
ए अगं 2 वर्ष झाले, आता कवर चालायचं असं.
काय? हो.
मला काय म्हणायचं ऐकून घे.
अरे बघ, बोल.
तुझं शिक्षण पूर्ण झालंय, माझं पूर्ण झालंय, आणि मला तुला एक आनंदाची बाब सांगायची आहे.
कोणती?
हे मला खूप मोठा जॉब लागलाय.
खरंच?
हो, कालच कॉल आला मला.
अरे खरं आपलं तो म्हणजे तो आपला कॅम्पस इंटरव्ह्यू झाला आपला कॉलेजला, त्याच्यामध्ये तुझा नंबर लागलाय.
हा हा, अरे माझा प्रथम आलाय तिथं पण
अरे वा रे वा, म्हणजे तुला आता जॉब चांगला मिळाला.
चांगला मिळाला.
अरे मलाही म्हणजे मिळणार आहे, वेटिंगवर आहे मी पण.
असं ना, तू पेपर तर दिलेला आहे ना, टेन्शन कशाला घेते, मला माहित आहे ना तुझा चांगला अभ्यास आहे म्हणून.
हो ना. हो. एक काम करणार आहे का रे?
काय ग? हा,
तू माझ्या मागं किती फिरत होता, काय फिरत होता, सांगणार आहे थोडं मला.
आता काय सांगू तुला. ए वेडे, तुझ्या मागं फिरून फिरून मला कंटाळा आला, तू माझ्याकडे कधी बघतच नव्हती बघ.
आता तू माझ्या मागं येतो पण असं मला वाटत नाही रे तू त्या अभ्यासाचा पुन्हा मागं लागला असं वाटतोय रे.
हा, असं नाही ग, मी दोन्ही पण करतो, ऐक ना.
मग मग जाऊ दे गड्या, तुझं माझ्यामुळे प्रेमच राहिलं नाही. चालले मी, जाऊ दे.
हा ए सारिका, अगं इकडे ऐकून घे ना, तुला मी गाण्यातून सांगतो मग तर कळेल ना.
काय पण जाऊ दे गड्या तू. हा ठीक आहे चालेल, सांग ना.
हा, हे दिवस झाला याला पिसा रात रात जागन, तुला दिसवला तुझ्या फिरतो माग मागन. दिवस झाला याला पिसा रात रात जागन, तुला दिसवला तुझ्या फिरतो माग मागन. जन्मांतर कोणी सपनात लागपणी नसिनी भोगाचा दावला. हे सारिका, तुझ्या प्रीतीचा इंच मला चावला, तुझ्या प्रीतीचा इंच मला चावला.
काय रे?
माग पळून पळून वाट माझी लागली, वरूनही माझ कर पायना. ए सारिका, कळलंय ना तुला?
काय रे? हो खरंच रे.
चल ऐकून घे, मला अजून एक तुला बोलायचं आहे.
बाटली संपली, माझी बाटली संपली. ए सारिका, ए
ए सारिका, मला काय म्हणायचं आहे,
काय रे?
माझ्या बाटली नाही.
याच्या भिना आपण आहे ना, आपण रूमच बदलून घेऊ.
निघा. रूम बदलणारे तुम्हाला काय वाटत असं? अरे आज दोन बिल लय येते आपल्याकडं.
कशाला मध्ये मध्ये येतो?
माझं काय जायचं?
डिस्टर्ब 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 प्रत्येक वेळेस कशाला कशाला डिस्टर्ब करतो?
हे ना माझा सोड, ऐक रे, आपण एक काम करू.
हा काय
तू सांगायच्या आधी मीच तुला सांगते.
सांग पटकन.
तुलाही जॉब लागलाय, पुन्हा आपल्याला आपल्या आपल्या देशात जायचंय, तिकडे आपण जॉब करणार आहे.
हा हा,
मग एक काम करू, आपण लग्न करून घेऊ रे.
अरे बापरे, काय बोललीस?
लग्न म्हणजे तुझ्या मनात नाही का लग्न करायचं?
अगं तुला खरं सांगू का? नाही नाही, तसं नाही ग.
मग रे ठीक आहे, तू बोल.
ऐक ऐक, तू ऐकून घे ना. अगं
ए कर, ए सरले, ए ही माझी बाटली रिकामी झाली, तिला म्हणलं ए भरून.
यांना लय कंटाळा आणलाय, त्याच्यामुळे मला रूम बदलावं वाटते.
हा पटकन बोलतो रे, काय म्हणत होता रे?
ऐक ना, घरी माझे बाबा आहेत आणि माझी आई लहानपणी स्वर्गवासी झाली आणि माझा भाऊ अपंग आहे ग.
हा बोल. हम्म. बर.
त्यांचा विचार करणं मला गरजेचं आहे ना.
मग?
तर मला असं वाटतं मी आपण गावाकडे जाऊ, माझ्या बाबाचा सल्ला घेऊ आणि बाबा जर हो म्हटलं तर लग्न करून टाकू.
अरे काय ना मा यार तू पण, अरे कुठे त्या गावाकडे जायचं, पुन्हा ते लग्न करण्यासाठी पत्रिका छापायच्या, सगळे मंडळी अशी जमा करायची, ते मंडप वगैरे, किती खर्च लागेल रे.
कशाला कुठं ना करते,
एक काम करू आपण आहे ना, कोर्ट मॅरेज करू बघ.
घेना गुतागाती करून माय टाकून बाटली.
आपण कोर्ट मॅरेज करू.
कोर्ट मॅरेज मलाही कळतं, कारण शॉर्टकटचा जमाना आलेला आहे, आहे की नाही?
हो. हम्म. हो.
आणि खर्च वगैरे खूप होतो हे मलाही कळतं ग, पण मला बाबाचा सल्ला घेणं गरजेचं आहे असं माझं मत.
चालेल ना. अरे नामा, तू कशाला टेन्शन घेतोस रे?
मग ऐक, तुझं मी ऐकतो, पण माझ्या बाबाला आणि माझ्या भावाला जीव लावशील ना?
काय? हो. अरे नक्की ना. अरे माझा तुझ्या जीव आहे आणि तुझा माझ्यात आहे ना.
हा आहे.
अरे चालेल ना, मग मी पण जीव लावेल ना त्यांना.
बरं, काय लग्न कसं करायचं म्हटली?
आपण कोर्ट मॅरेज करू.
Court marriage.
हो.
चल.
अरे बघ, तुला सांगू का, एक महिन्या अगोदर मी त्या ऑफिसमध्ये रजिस्ट्रेशन सुद्धा केले.
हा हा, केलंय?
मग
अरे वा वा वा, कॉंग्रॅच्युलेशन.
चल मग, चल लवकर मग. ए,
हे बघ, तुम्ही गेल्यावर माझं काय बिघडून जा. अरे तुम्ही 10,000 रुपये देतो, मी रोज पितो. ए नाण्या नका जाऊ.
अरे काय म्हणतोस? अरे
ए सारिका थोडे घे ते.
हे काय रे, तुला कंटाळा येत नाही का रोज रोज दारू पिऊन?
मित्रा काय तर त्याला जिंदगीत एकदाच प्यायची एकदाच मलायचं.
अरे राजा
म्हणून म्हणतो मी सगळं सोडलं मानताना बायको सोडलं पण दारू सोडू नये.
काय काय?
एक वेळेस बायको सोडलं पण दारू सोडू नये.
अरे वेड्या,
ही माझी लक्ष्मी आहे, लक्ष्मी.
ए काय रे, अरे दारू पितो दारू पितो म्हणून तुला कोणी मिळाले नाही आणि त्याच्यामुळे
काय मिळाल?
अगं सारिका इतका वेडा आहे, त्याच्या बायकोनं चक्क इतकं मारलाय त्याला परवाच्या दिवशी या दारूबाई.
तुला
परत पितोस का?
ए नामा
ती बायको नव्हती, माझी प्रेमिका होती. म्हणून तुला सांगतो, तू बोलू नको. अरे तिच्या नादानं इकडे हेटर झालो, वॉचमॅन झालो, सगळ्यात गेलं, शेती गेली, घर गेलं, दार गेलं, पोरा झाले नाही, एकटाच राहिले.
ए नामा ऐकू नको ते, चल ए चल लवकर, चल चल चल, ए चल लवकर चल चल.
चल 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 चल, भूक दे.
जाऊ दे, गेले ते गेलं, आपलं काय गेलं, मालकाचं गेलं गेलं, आपलं काय झालं. थोडा आराम घे, तो मला सोडायचं नाही. ए मला पाहिजे नाही. माझा नामा नोकरी लागला म्हणून असं माझे पत्र पाठवलं.
इकडे धरते मोबाईल.
पण काय करावं नामा, काय येत नाही.